राहाता तालुक्यातील निर्मळ पिंपरी शिवारात दहा आणि अकरा जानेवारी रोजी दोन दिवसीय जिल्हास्तरीय तब्लीगी इज्तेमाचे आयोजन करण्यात आले असून या इज्तेमासाठी जय्यत तयारी केली जात आहे. नगर जिल्ह्यातील हजारो मुस्लिम बांधव दोन दिवस इज्तेमात सहभागी होणार असल्याने त्यांना कुठल्याही प्रकारची असुविधा होऊ नये यासाठीची काळजी राहाता येथील मुस्लिम बांधव घेताना दिसत आहेत. इज्तेमास्थळी मोठा मांडव उभारण्यात आला असून दोन दिवस धार्मिक कार्यक्रम, प्रवचन होणार आहे, अशी माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे. साठ एकर जागेत इज्तेमा होणार असून यासाठी अनेक हिंदू बांधवांनी जागा उपलब्ध करून दिली असल्याने राहाता तालुक्यात हिंदू मुस्लिम एकता दिसून येत आहे. या इज्तेमास्थळी शिर्डी परिसरातील अनेक पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी देखील भेट दिली आहे. तबलिगी इज्तेमात काय शिकवलं जातं याबद्दल माहिती घेतली असता अशी माहिती मिळाली की जगभरासह महाराष्ट्रात दरवर्षी जिल्हास्तरावर असे इज्तेमा होत असतात, परंतु लाखोंच्या संख्येने लोकांचा जमाव जमतो आणि अगदी शांततेत हे सर्व कार्यक्रम पार पडतात. या इज्तेमामध्ये माणसाने माणसाशी माणसासम वागणे अशी शिकवण देण्यात येत असून तबलिगी जमातचे सहा तत्व शिकवले जाते. तबलिगी जमात म्हणजे अशा लोकांचा समूह जो एक ईश्वर आणि इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्या शिकवणुकीनुसार आचरण करून जगात सर्व नागरिकांना जीवन जगण्याची मूल्ये, आचरणे शिकवतो. अनेक मुस्लिम बांधव इथून ज्ञान घेऊन इतरांनाही उपदेश करतात की मानवी जीवनाचे मूल्य जोपासा. कोणाकडून कोणत्याही प्रकारचा आर्थिक मोबदला घेतला जात नाही व सर्वजण मिळून स्वतःचा खर्च स्वतः करतात. संपूर्ण देशाला शांतीचा संदेश देऊन लोकांना सत्याच्या व अहिंसेच्या मार्गावर आणणे हेच या जमातचे कार्य व उद्देश आहे. असं असताना या जमातचे कुठेही प्रदर्शन अथवा जाहिरातबाजी नसते. अनेक व्यसनाधीन मुस्लिम तरुण आणि गुन्हेगारीसारख्या चुकीच्या मार्गाकडे वळलेल्या मुस्लिम बांधवांना निर्व्यसनी जीवन, सत्याच्या आणि अहिंसेच्या मार्गावर आणण्याचे कार्य या इज्तेमा आणि जमातमधून आतापर्यंत झालेले आहे. त्यामुळे फक्त आपल्यामध्ये सुधारणा घडवून आणणे हेच कार्य करण्यात सर्व मग्न असतात. प्रत्येक व्यक्तीने जीवनात एकदा तरी या जमातमध्ये जाऊन यावे, जेणेकरून जीवन जगण्याची मूल्ये व एक आदर्श व्यक्ती समाजाला मिळेल अशी शिकवण दिली जाते. आजपर्यंत लाखो मुस्लिम बांधव जे व्यसनाधीन किंवा इतर मार्गाकडे वळले होते ते या जमातमधून सत्याच्या मार्गावर आणि आपल्या घरप्रपंचाला लागले आहेत. या इज्तेमासाठी ज जिल्हाभरातील पन्नास ते साठ हजार मुस्लिम बांधव येण्याची शक्यता असल्याने त्या पद्धतीची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. My news bureau, Rahata.